तुम्ही एक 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 मुद्दा बघा. माझं शेवटचं म्हणणं आहे. ठीक आहे? अरे ऐका, मला माहिती आहे तुम्ही काय चालबाजी करणार आहे, आज मीटिंग घेणार आहे तर तुम्ही सगळी गोष्ट करणार आहे. ऐका, तुम्ही व्यक्तिगत माणसं आहेत, लक्षात घ्या. व्यक्तिगत तुम्ही माणसं आहेत, तिथपर्यंत कोण पोलीस प्रोटेक्शन घेऊन फिरणार आहे ते लक्षात घ्या तुम्ही. आलं का लक्षात? त्या शेतकऱ्याचा तळतळाट घेऊ नका, कारण दम नसते. 36% आगाऊ टेंडर केल्यावर तुमचं सगळ्याला सगळं कळतंय. पहिल्यासारखं राहिलं नाही हो आता. चुत्या मारायचे धंदे, चुत्या बैठक केली तुम्ही, तुमचे सगळं कळलं, तुम्ही सांगितलं ते आगाव बोलायचं नाही. उद्या हे तुम्ही आता काय करणार आहेत माहिती का? उद्या ही बैठक नावाला नावाला बैठक. त्या बैठकीला काय तथ्य नाही.
सह्या पण झाल्या त्याच्या.
हा, तुमच्या सह्या झाल्या असत्या. इतके तुम्ही हरामी आहेत, तुमच्या सह्या सुद्धा झाल्या असत्या.
तुम्हाला दोन हजार गोयल हरामखोर ती नव्हती मॅडम. हजार दिल्या.
द्या ना तुम्ही.
हजार नव्हते हिच्या.
हजार नव्हते हरामखोर. एवढा कायद्याचा खून करायला
9-6, 9-6 गुन्हा केले. 9-6 रेकॉर्डवर आणा तुम्ही.
आता तुम्ही रेकॉर्डवर हुकललं. लबाड बोलू नका.
आणि ती नाही ती.
का आपलं तुम्ही चुत्या मारायला लागताय? तो शेतकऱ्याला चुत्या बनवायचं नाही अजिबात तुम्ही.
आहे. तर एनिवे, आता आपण जे काय आपलं निवेदन द्यावं, फक्त पुन्हा एकदा काही लोक लेट आले म्हणून सांगतो, आपल्याला साधारण
त्यांनी 9/6ची जी मिटिंग घेतली, मूल्यांकनाकरता मिटिंग घ्यावी लागते आणि त्या मिटिंगमध्ये मूल्यांकनाचं फायनलाइज होतंय. मुळात ही मिटिंगच फ्रॉड आहे. आता काय झालं की पुन्हा हे नवे जिल्हाधिकारी आले. आता त्यांचा जो काय काळा बाजार आहे, ते जे फ्रॉडीकरण आहे जे सगळं, ते त्या फ्रॉडीकरणाला हे झाकायलेत आणि तेच फ्रॉडीकरण करून पुन्हा मूल्यांकन करायला आम्हाला ते मान्य नाही. एवढा साधा कन्क्लुजन आहे याच्यामध्ये.
तुम्हाला कोणतं
पहिल्यांदा जे मूल्यांकन झालेलं आहे, पहिल्यांदा पहिलं जे मूल्यांकन आहे ते 21 सालातलं पहिलं जे मूल्यांकन झालं ते मूल्यांकन हे मुख्य मूल्यांकन आहे. ते मूल्यांकन म्हणजे आम्ही म्हणतो म्हणून नाही, ते जाय मोक्यावर झालेलं मूल्यांकन आहे. आणि हे काय सांगायले, ड्रोन मूल्यांकन जे झालंय ते तुम्ही मान्य करा. मुळात ड्रोन हा कायदाच नाही त्याच्यामधला, ड्रोन हा कायदा नाही. आमचं म्हणणं आहे की जाय मोक्यावर समजा ठीक आहे, आता शेतकऱ्यांनी काय त्या काळात झाडं लावले, ते जळून गेले. आज बघा ना, आजही बघायची यांची तयारी नाही. मूळ आमची संतापाची समस्या काय आहे, ते काय म्हणतात की शेतकऱ्यांनी फ्रॉड केलाय. फ्रॉड केलाय तर बघा तुम्ही, ते बघायलाही तयार नाही. आम्ही हजारो वेळेस त्यांच्या अक्षरशः गच्चंडीला धरून आम्ही सांगायलो की आमचं जा हो, त्या ज्या शेतकऱ्यांनी फळं लावली ते फळं खायला आलेत. आता ह्यांच्याकडे आम्ही फळं खायला दिले, त्यांनी फेकून दिले ते फळं. म्हणजे आमचा मुद्दा आहे, आजही तोच मुद्दा आहे आमचा की तिची दर कसा असतो तो दर जे मूल्यांकन करून जो पहिला दर तयार झालेला आहे, पहिल्या मूल्यांकनाप्रमाणे तो जो असेल तो आम्हाला मान्य आहे.
किती दर द्यायला पाहिजे असं वाटतं?
जोही असेल तो. आमचं म्हणणं आहे की पहिलं जे मूल्यांकन झालंय ते खरं मूल्यांकन आहे आणि तोपर्यंत आम्ही जमीन देणार नाही. बस.
तत्कालीन जिल्हाधिकारी श्री अचल गोयल यांनी 9/6/2023 की जी मिटिंगच झाली नाही अशी खोटी मिटिंग दाखवून आमची शेतकऱ्याची दिशाभूल केलेली आहे. आणि आताचे जे जिल्हाधिकारी आहेत त्यांनी आमच्या फळबागाची कुठलीही शहानिशा केलेली नाही, आमचे कुठलेही घटक धरलेले नाहीत. जोपर्यंत ते आताचे जे SDM आहेत ते स्वतः जाय मोक्यावर येऊन आमच्या फळबागाची पाहणी करीत नाहीत तोपर्यंत आम्ही एक इंचही जमीन देणार नाही. आणि या सगळ्या अधिकाऱ्यांना स्वतःचं संगनमत करून आपल्या ह्या ज्या जिल्हाधिकारी होते अचल गोयल यांचं सगळं काळंबेरं झाकण्यासाठी यांनी पण या सध्याच्या जिल्हाधिकाऱ्यानं हे सगळं झाकून टाकलेलं आहे की जी मिटिंग अस्तित्वातच नाही ती खोटी मिटिंग दाखवून आता पण आम्हाला कुठल्याही विचारात न घेता ही पण कुठल्याही शेतकऱ्याला नोटीस न करता ही आजची मिटिंग घेतलेली आहे आणि ही आम्हाला मिटिंग मान्य नाही. जोपर्यंत आम्ही आमच्या जमिनीचा योग्य मोबदला, फळबागाचा योग्य मोबदला भेटत नाही तोपर्यंत आम्ही शैलेश लाहोटीला आमच्या शेतात किंवा गावावर एक इंचही आम्ही देणार नाही. तोपर्यंत आम्ही सेलू तालुक्यातील 9 गावातील शेतकरी आम्हाला फडणवीस साहेबांनी तिथं मुंबईमध्ये बोलवावं.